gavlan आमच्या लाडक्या भगिनी ताई सौभाग्यवती शोभाताई दासरवाड गात आहेत. ती gavlan ऐकून आपल्या मनाला खरंच समाधान होईल अशी मी अपेक्षा करतो.
हॅलो हॅलो हो
हर हर हर
हॅलो हा हरे कसा ग बाई. खरोखरच आमच्या लाडक्या बंधून आमच्या पामाराकड खरोखर सेवा म्हणजे ही कसं आमची भेट झाली, कशी भेट झाली म्हणल्यावर रा-, राधा कन्हैयाची खरोखरच बहीण भावंडाचं नातं आहे. कृष्ण म्हणजे बहीण भावंडाचं नातं आहे बरं का. त्यांना पण मला ही सेवा दिली, त्याच्या सेवाचा लाभ घेणं शक्य आहे बरं का. हा द्रौपदी कृष्ण. आ, धन्यवाद. कसा ग बाई, कसा ग बाई, ढोलकी मास्तर माझ्याकडे ध्यान दे. हरी विना धीर धरू कसा ग बाई, हरी विना धीर धरू कसा ग बाई, हरी विना धीर धरू.
हरी विन धीर धरू कसा ग बाई, हरी विन धीर धरू कसा ग बाई, हरी विन धीर धरू.
कसा ग बाई हरी विना धीर धरू कसा ग बाई, हरी विना धीर धरू कसा ग बाई, हरी विना धीर धरू.
हे कसा ग बाई, हरी विन धीर धरू कसा ग बाई, हरी विन धीर धरू.
रुकम्या मजना शिशुपालावे, रुकम्या मजना शिशुपालावे, हे तो काय करू. कसा ग बाई,
शबास.
कसा ग बाई, हरी विना धीर धरू कसा ग बाई, हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
हे हे कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
सुदेव पाटविना तू, सुदेव पाटविना तू, येईना काय करू. कसा ग बाई,
असं
कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
कसा ग बाई हरी विना धीर
धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू. एका जनार्दनी कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कृष्ण मजला वरू. कसा ग बाई, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू, कसा ग बाई हरी विना धीर धरू.
बाई हरी विना धीर धरू कसा ग बाई हरी विना धीर धरू. एकदा माझ्या ताईसाठी टाळ्या वाजवा राव, कारण कसं आहे, साक्षात सरस्वतीचं रूप म्हटलं तरी वावगं ठरत नाही. एवढ्या वयामध्ये एवढा उंच आवाज चालणं म्हणजे ही त्या आईचीच कृपा लागते, सरस्वती मातेचीच कृपा लागते. म्हणून मी स्वतः टाळ्या वाजवतो बरं का ताई. वा, धन्यवाद.
अगदी.